प्रथमतः मी आपले सर्वांची माफी मागतो, कारण का आपण सकाळपासून माझी वाट पाहता, त्याबद्दल मला खूप वाईट वाटत आहे. पण दुसराही काही पर्याय नव्हता आणि येण्याशिवाय काही भाग नव्हता, कारण का माझ्या कार्यालयामध्ये जवळपास 500च्या जवळपास लोक होते. काकांना माहिती आहे, देशमुख काकांना, ते एक तास झालं माझ्या ऑफिसला येऊन बसले होते आणि तिथून मला निघता येत नव्हतं. तर प्रथमतः मी आपल्या सर्वांची माफी मागतो आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने मंचावर उपस्थित सन्माननीय देशमुख काका, दत्तात्रय टेंभुर्णीकर साहेब, तसेच द्वारकादास पांचाळ आणि आपल्या नगरीचे सरपंच सन्माननीय शिवाजीराव पांचाळ काका, तसेच मंचावरील सर्व मान्यवर आणि विशेषतः बाबूराव उमरीकर पांचाळ सर, कारण का प्रत्येक कार्यक्रमात मी त्यांची तळमळ पाहत असतो, ते मनातून त्यांची धडपड असते. कुठलंही काम असो ते आवर्जून प्रत्यक्ष उपस्थित राहून सर्व काम करत असतात. आणि आपण सर्व बांधव आणि आवर्जून विशेष उल्लेख करावा असं सन्माननीय गोपीनाथराव पाटील साहेब, सर्व पाटील बंधू, ज्यांनी आमच्या समाजासाठी जे एक व्यासपीठ तयार करून दिलं, एक विश्वकर्माचं मंदिर त्यांनी आपल्या जागेमध्ये करण्यासाठी आपल्याला जागा उपलब्ध करून दिली, त्यांचं मी मनस्वी धन्यवाद करतो. आजच्या काळामध्ये कोणी कोणाला 1 रुपया द्यायचं म्हणजे 10 वेळेस विचार करत असते, पण त्या व्यक्तींनी आपल्या मंदिरासाठी एवढी मोठी दान दिली, त्याबद्दल त्यांचं मनस्वी अभिनंदन. खरोखरच दैवी विचार पोहोचवण्यासाठी मंदिराची आवश्यकता असते. मंदिराच्या माध्यमातून मंदिराचा जे परिसर असतो त्या परिसरामध्ये एक सात्विक विचार तिथं आपल्याला मिळत असतात. आपण ज्यावेळेस घरून मंदिरात जातो त्यावेळेस आपल्याला एक वेगळी ऊर्जा आपल्याला मिळत असते. तुम्ही कुठेही पहा, देवस्थानच्या ठिकाणी जर आपण गेलो तर त्या ठिकाणी आपल्याला एक शक्ती प्राप्त होत असते. म्हणून कुठलंही चांगलं काम करण्याच्या अगोदर मंदिरामध्ये जर आपण एक 5 मिनिटं बसलो तर ते काम यशस्वी होते असं म्हणत असत.
आणि आपली भारतीय संस्कृती आपल्याला हीच सांगत असते. आता आपल्याला जर पाहायचं म्हटलं तर आताच काकांनी सांगितलं की 12वी पास, 12वी सायन्सच्या विद्यार्थ्यांना, तर आपल्याला सांगू इच्छितो, सकाळी माझी जे व्हॅलिडिटीच्या सुनावण्या होते त्या निमित्ताने 301 लोक त्या ठिकाणी व्हॅलिडिटीच्या याला येऊन थांबलेले होते आणि जवळपास 200 ते 300 लोक जे आमचे VJNT OBC विभाग जो वेगळा झालाय त्या विभागाकडून कोणत्या योजना आम्ही राबवत आहोत त्या योजनेचा प्रचार करण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी ते कार्यक्रम घेत होतो. त्या ठिकाणी जिल्हाधिकारी महोदय होते, 2-3 आमदार होते. हा कार्यक्रम आमचा दिवसभर चालू असल्यामुळे आपल्याकडे यायला उशीर झाला. आणि विशेषतः विश्वकर्मा सन्मान योजना जे माननीय पंतप्रधान महोदयांनी सुरू केली त्या योजनेचा आपल्याला पुरेपूर फायदा घ्यायचा आहे. हा आपला मुख्य उद्देश राहणार आहे. म्हणजे विश्वकर्मा सन्मान योजनेमध्ये ऑनलाईन मध्ये जे आपण प्रस्ताव आता सादर करत आहोत, मला वाटते जवळपास आम्ही आमच्या पाहण्यानुसार महाराष्ट्रातून नांदेड जिल्हा प्रथम क्रमांकावर आहे. हे सर्व आपण तन मन धनाने मन लावून काम करत असल्यामुळे हे सर्व दिसत आहे. आता फक्त आपल्याला सबमिशन करून नाही, तर आत्ताच आपल्याला काकांनी सांगितलंय की 6 दिवसाचं जे ट्रेनिंग आहे ते 6 दिवसाचं आपल्याला ट्रेनिंग मिळणार आहे. त्या ट्रेनिंगच्या कालावधीमध्ये आपला रोजगार जाऊ नये, रोजगार बुडू नये म्हणून शासनाने 500 रुपये सुद्धा त्या दिवसाचे आपल्याला द्यायचं ठरवलेलं आहे. आणि विशेषतः 15,000 रुपये त्या ट्रेनिंगच्या प्रोग्राम संपल्याच्या नंतर आपल्याला ते साहित्यासाठी देणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला 2 लाखापर्यंत आपल्याला कर्ज योजना त्यांनी उपलब्ध करून दिलेली आहे. अशा विविध योजना आपल्या शासनाकडून सुरुवात झालेल्या आहे. आता विशेष सांगायचं म्हणजे ओबीसी महामंडळाकडून जवळपास मागच्या महिन्यामध्ये आम्ही एक 300 ते 400 लाभार्थ्यांचे प्रस्ताव मंजूर केले, जे की 1 लाख रुपये महामंडळाकडून बिगर व्याजी व्यवसायासाठी देण्यात आले. आता मला सांगायला काय हरकत नाही, आपण भाषणपेक्षा आपण चर्चेच्या माध्यमातून आपण जर बोललो तर खूप चांगलं होईल. तर ओबीसी महामंडळाकडे ज्यांचे काही प्रस्ताव असतील त्यांचे नावं तुम्ही बाबुराव उमरीकर पांचाळ सरांकडे द्या किंवा देशमुख काकाकडे द्या, त्या व्यक्तीचे नावं, आणि तो जर प्रस्ताव परफेक्ट असेल तर आपण 100% त्यांना मंजुरी देऊ. ओबीसी महामंडळ आणि विश्वकर्मा सन्मान योजना ही वेगळी झाली, ओबीसी महामंडळ हे वेगळं झालं. तुम्हाला लागलीच आपल्याला मंजुरी देता येईल फक्त 1 लाखापर्यंत आणि बिगर व्याज, म्हणजे त्याला व्याज लागणार आहे असा विषय. आणि विश्वकर्मा सन्मान योजनेमध्ये 2 लाख मिळाल्याच्या नंतर 2 लाखाची आपण परतफेड केल्यानंतर 3 लाख रुपये आपल्याला परत कर्ज मिळणार, म्हणजे हे टप्पा 10 लाखापर्यंत जाणार.
अजून ओबीसी महामंडळाकडून 10 लाखापर्यंत पण आहे. त्यासाठी सिबिल आपल्याला पाहावं लागणार आहे, त्याच्यानंतर त्याचा व्यवसाय काय तो पाहावा लागणार आहे, बँकवाले स्वतः व्हिजिट देणार आहे. या सर्व प्रक्रिया असतात. पण जे 1 लाख रुपये आम्ही जे मंजूर करतो त्याच्यासाठी या सर्व अटी व शर्ती तेवढ्या जास्त राहणार नाही, ते लागलीच आपल्याला मंजूर करता येईल. दुसरा विषय झाला व्हॅलिडिटीचा. 11वीच्या नंतर, 11वी सायन्सच्या नंतर जे विद्यार्थी असतील, तुमचे मुलं असतील, तर ते कुठलेही असतील, कुठेही शिकायला असतील किंवा कॉलेजला असतील किंवा ITI ला असतील किंवा कुठं पुण्याला असतील किंवा मुंबईला असतील, आपण या ठिकाणचे रहिवासी असल्यामुळं आपल्याला या ठिकाणावरून या जिल्ह्यातूनच त्यांची व्हॅलिडिटी करणं बंधनकारक असतं. आणि व्हॅलिडिटी आता अगोदर सारखं नोकरी